जेव्हा कोणीही नव्हता साथीशी तेव्हा रवी राणा होता पाठीशी, विसरलात का बच्चू कडू म्हणून हॉस्पिटलमधला फोटो
हॉस्पिटलमधला फोटो आहे.
त्यात तुम्हाला भेटीला आलेले आहेत रवी राणा.
त्यांनी टॅग केला आहे.
वाटते मी पण रवी राणाला भेटीला गेलो होतो. त्या पोस्टमध्ये टाकता येतं. रिडालोसमध्ये जेव्हा युतीनं आम्ही दोघंही लढलो होतो तेव्हा मला फोटो वापरून रवी राणा प्रचार करत होता पहिला, हे त्यांना विसरू नये. आणि आम्ही कोणाला विसरत नाही. तुमची जे भाषा आहे ना, आज नवनीत जिल्हा पाळण्यासाठी सगळ्यात मोठा हातभार कोणाचा असेल, रवी राणाचा आहे. त्यांची जी भाषा आहे, कदाचित जे जर व्यवस्थित वागले असते तर आज ही वेळ आली नसती. या पद्धतीनं मला वाटते सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाला जाईन तर पडणारच आहे, तिसऱ्या नंबरवर जाईल. 1-1.5 लाखासाठी त्यांना प्रयत्न करावा लागेल आणि त्याचं सगळं श्रेय हे रवी राणाला राहणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, रवी राणा हे मुद्दामून करत आहेत त्यांना पाडण्यासाठी?
तर ते मला नाही पाहता येईल असा म्हणजे, पण एकंदरीत त्यांच्या वर्तणुकीमुळंच हे जे काही आज जिल्ह्यात जे परिणाम आमच्या नवनीतजींना कारण नसताना त्यांना सामना करावा लागतो आहे आणि त्याचं मोठं वाईट खरं तर आज कधीकधी म्हणतं ना का एखादी सभा घेतली आणि एखाद्या शब्दानं माणसाला घरी बसवते, तसं रवी राणाच्या वर्तणुकीमुळं आज जे काही निर्माण झालेली आहे ही अवस्था, त्याचं मूळ कारण रवी राणा आहे.
भाऊ, आज प्रकाश आंबेडकर.
या
त्यानंतर
तोच प्रश्न होता पहिले.
कोणता? हो, ते तुमचे उमेदवार आहेत दिनेश बूब आणि त्यांच्यावर गंभीर आरोप रवी राणांनी केलेले आहेत. जुवा खेळतात, दारू पितात, जाहीर सभेत आरोप केले आहेत, कसं पाहता?
वाटतं राणानं इतक्या व्यक्तिगत खालच्या पातळीवर जाऊन प्रचार करू नये. कसं आहे, ज्याचं घर मातीचं असते त्यानं दुसऱ्याच्या घरावर गोटे मारू नये. दिनेश भाऊ जुवा खेळते, दारू पिते, अशा प्रकारच्या खालच्या पातळीच्या टीका केल्या तर आम्ही जर चित्रपटातले सीन काढले तर तो पेतांनाच दिसतो डायरेक्ट. समाज मनावर काय परिणाम होईल हे पाहिलं पाहिजे. राणानं पातळी सोडू नये. शेवटचे 4-5 दिवस राहिले आहे तसं राहू द्यावं. आम्ही खोलात हात टाकायला गेलो तर प्रॉब्लेम होईल.
हो, काल देवेंद्र फडणवीस आले होते, त्यांनी सर्व मित्र पक्षांचं नाव घेतलं दर्यापूरच्या सभेत, परंतु तुमच्या प्रहार पक्षाचं नाव घेतलं नाही. एकीकडे तुम्ही महायुतीला कुठे आता बेदखल केलं जाते प्रहारला, कसं पाहता?
वाटते देवेंद्रजीचं मी आभारच मानतो. त्यांनी आमचं नाव घेतलं असतं तर अधिक संभ्रम निर्माण झाला असता आणि त्याचा अर्थ ते आमच्या बाजूनच आहे. त्यांनी नाव घेतलं नाही याचा अर्थ ते आमच्या बाजूनं आहे असं स्पष्ट आहे. त्याच्यानं ते आमच्यासाठी जमेचीच बाजू आहे.
हो, सोशल मीडिया.